गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सीना नदीच्या वरील भागातून मोठ्या प्रमाणात मुसळधार पावसाचा विसर्ग नदीत मोठ्या प्रमाणात मिसळत असून त्यामुळे माढा तालुक्यातील सीना नदी काठावरील शेतकऱ्यांना व ग्रामस्थांना मोठ्या प्रमाणात पुराचा फटका बसत आहे. सीना नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून अनेक गावात नदीचे पाणी शिरले आहे. सोलापूर जिल्ह्यात सीना नदी काठावर मागील कित्येक दशकात अशी परिस्थिती निर्माण झाली नव्हती, अशीच भावना येथील रहिवासी शेतकरी व्यक्त करताना दिसून येत आहेत. पुणे सोलापूर महामार्गावर असलेल्या लांबोटी येथील नव्या पुलाच्या गर्डरला सीना नदीचे पाणी स्पर्श करू लागले आहे. तर सोलापूर रेल्वे विभागातील सीना नदीवरील दोन रेल्वे पूल ओलांडण्यामध्ये पाण्याची पातळी धोक्याच्या सीमारेषेवर पोहोचली आहे. सदर व्हिडिओमध्ये पु-, पुढे, पुढील रेल्वे वाहतुकीसाठी सुरक्षित अंतर अत्यंत कमी असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. त्यामुळे गाड्यांचा वेग तीस कि-, तीस किलोमीटर प्रति तास इतका कमी करण्यात आला आहे. याशिवाय मार्गातील अनेक स्थानकांपर्यंत रस्ता मार्गाने पोहोचणे सध्या शक्य नाही. त्यामुळे येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाचे नियमन करता येईल का याची शक्यता तपासावी, कारण दौंडवाडी हा मार्ग राष्ट्रीय रेल्वे नेटवर्कमधील एक अत्यंत महत्त्वाचा दुवा आहे. याकडे वरिष्ठ विभागीय सुरक्षा अधिकारी सोलापूर विभाग मध्य रेल्वे यांनी लक्ष वेधले आहे.